माणूस पण सामंतांचा भाऊ ठाकरेंकडे परतण्याचे संकेत देतो. उदय सामंत भावासाठी फिल्डिंग लावून, पण राणे गँग आधीच दबा धरून. वारं पुन्हा फिरतंय, त्याला चाहूल लागली म्हणून त्याने ती कृती केली. तो शिंदेंचा नाही तर ठाकरेंचा, त्याला ठाकरेंकडे पुन्हा का परतायचंय? बंधू किरण सामंत यांनी त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसला मशाल चिन्ह आणि त्याखाली उद्धव बाळासाहेब ठाकरे असा उल्लेख करणारा फोटो ठेवला. एकनाथ शिंदे यांच्या जवळचे मानले जाणारे आणि त्यांचे कट्टर विश्वासू समर्थक शिलेदार उदय सामंत यांच्या भावानं व्हॉट्सअपला ठेवलेल्या एका स्टेटसनं अनेक चर्चांना उधाण आलं. शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात पाऊल उचलल्यानंतर उदय सामंत यांनी एकनाथ शिंदेसोबत राहण्याचा निर्णय घेतला. उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे देखील भाऊ उदय सामंत यांच्यासोबत राजकारणामध्ये सक्रिय झाले, परंतु त्यांनी ठेवलेल्या स्टेटसनं एकनाथ शिंदेंना धक्का बसलाय. उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनी त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसला मशाल चिन्ह आणि त्याखाली उद्धव बाळासाहेब ठाकरे असा उल्लेख करणारा फोटो ठेवला. त्यामुळे किरण सामंत हे ठाकरे गटात प्रवेश करणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. किरण सामंत हे लोकसभेसाठी इच्छुक आहेत, परंतु सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघ लढवण्यासाठी भाजपा सुद्धा आग्रही आहे. त्यातूनच किरण सामंत यांनी हे संकेत दिले असावेत असंही बोललं जात आहे. दुसरीकडे स्वतः उदय सामंत देखील आपल्या भावासाठी लोकसभेचं तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि त्यांनी तशी आतापासूनच फिल्डिंग लावायला सुरुवात केलेली आहे. रामदास कदम यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की आपण सुद्धा वरिष्ठ पातळीवरती यासाठी प्रयत्नशील राहू. मात्र रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वर्चस्व जे आहे ते सध्या राणेंचं आहे. भाजपची जी आहे ती पाळेमुळे आता सध्या तिथे रुजलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये राणे यांनी त्या जागेवरती आधीच दावा ठोकलेला आहे आणि म्हणूनच कुठेतरी उदय सामंत यांचे बंधू हे नाराज झाल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. किरण सामंत यांनी काय म्हटलेलं होतं तर मी हे स्टेटस ठेवलं होतं, त्याला काही कारणं होती, त्याबाबत मी योग्य वेळ आली की बोलेन, परंतु मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहून मी ते स्टेटस मागे घेतलं. या स्टेटसवर जो भी होगा देखा जाएगा असं लिहिलं होतं. ते शंभर टक्के सगळ्या गोष्टीला माझी तयारी होती, फक्त उदयच्या करिअरच्या दृष्टिकोनातून मी ते मागे घेतलं. माझ्यामुळे उदयचं करिअर बाद होऊ नये, खराब होऊ नये, त्यासाठी मी ते स्टेटस मागे घेतलं असंही किरण सामंत यांनी म्हटलंय. लोकांना तनतनू दाखवतात, स्वतःचे झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं वाकून पाहायचं असं जे कोणी आहेत त्यांच्या नो बॉलला मी फ्री हिट देणारच असा इशारा सुद्धा अप्रत्यक्षपणे किरण सामंत यांनी त्यांच्या विरोधकांना अर्थात राणे यांना दिलेला असावा. किरण सामंत हे मंत्री उदय सामंत यांचे बंधू आहेत. राज्यामध्ये शिंदे सरकार आल्यानंतर किरण सामंत यांची सिंधुरत्न योजनेच्या सदस्यपदी नेमणूक करण्यात आलेली होती. रत्नागिरी मतदारसंघात उदय सामंत चार वेळा निवडून आले, त्यामागे किरण सामंत यांचाही मोठा वाटा आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गच्या राजकारणात ते सक्रिय आहेत. किरण सामंत हे व्यावसायिक आहेत. आजपर्यंत त्यांनी कुठलंही राजकीय पद घेतलेलं नव्हतं, परंतु शिंदे सरकार राज्यामध्ये आल्यानंतर ते कोकणातील सिंधुरत्न योजनेचे सदस्य बनले. किरण सामंत हे उदय सामंत यांचे मोठे बंधू आहेत. ते राजकारणात फ्रंटला नसले तरी पडद्यामागून सूत्र त्यांच्या हातात असतात. मतदारसंघात दांडगा जनसंपर्क आहे, कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी अडक आहेत, तसंच अडलेल्या लोकांची कामं करणं यामध्ये सुद्धा ते अग्रेसर असतात आणि सतत कार्यरत सुद्धा असतात. रत्नागिरी सिंधुदुर्ग इथं त्यांचा चांगला जनसंपर्क सुद्धा आहे. अशा परिस्थितीमध्ये भाजपने सुद्धा या जागेसाठी दावा ठोकलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये उदय सामंत यांनी सुद्धा आपल्या भावासाठी प्रयत्न केलेले आहेत. मात्र असं असताना सुद्धा किरण सामंत यांनी मात्र अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये जाण्याचे संकेत दिलेले आहेत. त्यांनी त्यांच्या स्टेटसला त्या पद्धतीचं डीपी सुद्धा ठेवलेला होता, मात्र तो डिलीट करण्यात आला. त्यांनी जरी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे बघून किंवा माझ्या भावाकडे बघून मी हा डीपी मागे केला, रिमूव्ह केला असं बोलले गेलेले असले तरी सुद्धा अप्रत्यक्षपणे त्यांनी पुढचे संकेत हेच दिलेले आहेत की पुढच्या काळामध्ये आपण उद्धव ठाकरेंची मशाल हाती घेऊ शकतो. म्हणूनच तो शिंदेंचा नाही, शिंदे गटाची आताच इंडिकेटर लागायला सुरुवात झाली आहे का? तुमचं मत कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.